sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
Ghatnandre गावाजवळ बस व ट्रकचा भीषण अपघात. अपघातात 15 प्रवासी जखमी. sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील घाटनांद्रे गावाजवळ विजापूर ते गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर कर्नाटकची बस ट्रकला धडक देऊन डाव्या बाजूला असलेल्या मोरी पुलावरून खाली कोसळून विजेच्या खांबाला धडकून बसमधील 20 ते 25 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समजते. अपघात रविवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. कर्नाटक राज्याची बस क्रमांक KA 33 F 0559 यादगीरवरून विजापूर, जत, विटा, कराड, साताऱ्याकडे जात असताना घाटनांद्रे गावच्या हद्दीत बस आल्यानंतर उजव्या बाजूवरून भिवघाटवरून घाटनांद्रेच्या दिशेने जात असलेला डांबराचा ट्रक क्रमांक MH 02 GH 6978 या ट्रकची व बसची समोरासमोर धडक झाल्याने ST बस रस्त्याकडेला असलेल्या मोरी पुलावरून खाली कोसळून विजेच्या खांबाला जोरदार धडकली. या अपघातात बसमधील ST चालक गंभीर जखमी झालेला असून बसमधील प्रवाशांना वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अनिरुद्ध अमोल सावंत वय 14, खानापूर, संगीता उत्तम पवार वय 40, कावेरी अनंत वाघमारे जवळा तालुका सांगोला, रमजान वालिकार वय 60, इंडी कर्नाटक, अलया बागवान वय 13, साबीर बागवान वय 40, दोघे राहणार कराड, दुर्गाप्रसाद प्रधान वय 30, राहणार झारखंड, देवकी कोळी, शंकर दोडमनी, महेश माळी, मल्लाप्पा कोळी, रंजना आकाश कांबळे वय 25, राहणार विजापूर, तेजस्वी ओंकार कांबळे राहणार सांबरा कर्नाटक, निर्मला मुकेश कांबळे, जहांगीर सिकंदर मकानदार राहणार विजापूर अशी जखमींची नावे आहेत. अपघाताची माहिती समजताच विटा पोलीस ठाण्याचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत करून उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. यावेळी घाटनांद्रेचे पोलीस पाटील एकनाथ शिंदे, अभय चव्हाण, महेंद्र जाधव, सुनील जाधव यांच्यासह नागरिकांनी घटनास्थळी मोठी मदत केली. घटनास्थळी kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार पोहोचलेले असून त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.